हे बघा, आता हे पण धुवून झाले. आता हे पाणी ड्रेन केलं. आता फ्रायसाठी मच्छी काढते ह्या ताटात. बघा, बांगडा तर फ्रायच करायचा आहे. जे कडक कडक असे आहेत त्या फ्रायसाठी काढल्यात मी. रशातले काही पीस आम्ही जास्त नाही खात, मोजकेच खातो. फ्रायच जास्त खाली जाते, त्यामुळे रशात मी कमी घेते. मला तर वाटते सेम सेमच येतील, कारण की तीनच ते मासे होते लाल मासे. आणि एकदम रशात कमी पण नाही घ्यायचं, मीडियम घ्यायचं, नाहीतर मग चव पण लागायला पाहिजे ना. ते एक फिश माझा खाली उडी मारली फिशनी सिंकमध्ये. <laughs> हे बघा, चांगल्या पद्धतीने धुतले आता. हे रशासाठी आणि हे फ्रायसाठी. कालवणासाठी एवढी चिंच मी घेतली, बघू शकता. हे कालवण थोडं आंबट केलं ना तरच चांगली चव येते, आंबट आणि थोडं तिखट. बघू शकता तुम्ही, तुमच्या तुम्हाला आंबट जेवढं पाहिजे तेवढं घेऊ शकता. थोडं आता लिंब थोडंसं लिंबू पण पिळणार आहे मी ते नॉर्मली. हा बघू शकता, जास्त नाही, एकदम थोडासाच पिळायचा, कारण चिंच पण आपण टाकणार आहोत ना. आणि ह्या लसूण पाकळ्या घेतल्यात, लसूण थोडा जास्तच घालायचा आहे, माझ्या मोठ्या आहेत म्हणून थोडं कमी घेतले. ही जी चिंच आहे ती पाण्यात, त्याच्यात थोडं पाणी टाकायचं आणि ती मुरत ठेवायची. मग त्याचा जो कोल होईल तो आपण रशात टाकू. हे बघा, एवढं पाणी घेतले. पाणी एकदम जास्त पण नाही घ्यायचं, नाही तर पातळ सार होतं. थोडं जाडसर असेल सार ना तर चांगलं लागतं रशात. कृत्विकच्या पप्पांना आणि मला आंबटच थोडं आवडतं या लाल माशाचं कालवण, चव पण लागते ना. आता थोडीशी हिंग, हिंग कशासाठी, तर थोडे जंतू बिंतू काय असतील तर ते मर मरायसाठी आणि चव येते त्यासाठी टाकायचं थोडं. या मच्छीवर पण मी टाकणार आहे थोडंसं. आता ही फ्रायची मच्छी आहे ती मी फ्रीजरमध्ये ठेवणार आहे आणि ती उद्या तुम्हाला बनवून दाखवणार आहे. पण ते आता फ्रीजरमध्ये ठेवताना मी नुसती नाही ठेवत, कारण की चांगली राहण्यासाठी त्याला हळद थोडी, हिंग, मीठ लावून ठेवते, ते चांगली राहतं. आता रशातल्या मच्छीवर थोडंसं हळद, जास्त नाही रशातल्या मच्छीवर हळद टाकत, नाही तर लाल कलर दिस कमी दिसतो. आता हा बघा, हा आहे आमचा आगरी मसाला, तो टाकतो. तुम्ही कुठलाही तुम्ही जो जेवणात खाता आगरी मसाला किंवा कुठलाही इतर मालवणी मसाला तो टाकू शकताय. आता हा एक चमचा टाकला, हा दोन चमचे.
तीन आणि हा थोडंसंच टाकते मी. हा मसाला आम्ही जास्त तिखट नाही बनवून घेतला, मीडियमच आहे, कारण कृत्विक पण खातो ना, मग त्याला एकदम कलर येतो लाल, पण त्याला एकदम तिखट नको, झणझणीत आपल्याला चालतं पण त्याला नको, म्हणून थोडा मीडियमच करतो. पण हे लाल माशाचं कालवण ना आगरी लोकं झणझणीतच खातात थोडं, तर पोरांना भरायसाठी थोडं आम्ही कमी लाईट करतो कधी कधी. आता या मच्छीनं आपण खडा मीठ टाकूया, दोन चमचे टाकलं आणि थोडासा आंबट असतं त्याच्यामुळे मीठ थोडं जास्तच लागतं, कारण जेवढं आपण मच्छीत आंबट टाकू ना तेवढं मीठ असं पाहिजे असं वाटतं म्हणून टाकलं. आता हे काही मिश्रण कालवा बिलवाचं नाही, डायरेक्ट टाकायचं आहे. बघा आता तर इथं एकीकडे घेते मी लसूण पाकळ्या ठेचून चांगल्या. अयो उडतात ह्या पण माशांसारख्या उडीच मारतात. <laughs> हे उडू नका, तुम्हाला रशात जायचं आहे. लसूण थोडं जास्त असलं ना की चव चांगली येतं रशाला, आणि मच्छीन बोलावं तर लसूण जास्त लागतंच. अय्यो सगळेच उडतात, ते मोठे आहेत ना त्याच्यामुळे उड्या मारतात. आणि मी एका हातात मोबाईल पकडला आहे, दुसरा हात पकडला तर तेवढं कमी उडेल. असू दे चला. लसूणची ना एकदम जास्त पेस्ट नाही बनवायची, बारीक. याला ना थोडासा अक्काच्या अक्काच ठेवायचा, अक्का अक्का थोडासा राहील ना चव चांगली उतरतं रशान आपले. बघा आता हे एकदम मोठा मोठा होता म्हणून ठेचत राहिलो आहे मी, बारीक असताना ते एक दोन ठोक्यानंच काम झालं असतं आपलं. बघा एवढं एकदम बारीक नाही का एकदम जाड पण नाही, असं ठेवायचं. तर ह्यो झालं आहे. आता इकडं चिंच आहे ती सध्या राहू दे अजून पाच मिनटं, मुरू दे चांगली. हे बघा एक पळी टाकलं. आपली मच्छी जशी आहे त्याच्यानुसार तेल टाकायचं. य दुसरा चमचा आणि एक थोडा अर्धा चमचा टाकीन मी. हा बघा अजून थोडासा पाहिजे मला वाटतं, थोडासा लागेल, कारण की तो थोडा लिपलिपता, कारण तरी आली ना तर दिसं मी कधी जे तेल रोज जास्त नाही टाकत, कधीतरी असं थोडासा वाढ होतो. हे बघ एवढा थोडंसंच टाकलं एकदम, तेल पण कोलेस्ट्रॉल वाढायला नको ना, तेल थोडा कमीच वापरतं. आता तेल थोडंसं तापलं की आपल्याला टाकायचं आहे लसूण आणि त्या चिंचेचा कोळ मिक्स करून घेते चिंच जराशी. तोपर्यंत तेल एकदम आपल्याला कडकडीत नाही गरम करायचं, नाही तर लसूण करपल आणि काला होतं पटकन. थोडासा लसूण लाल प्ले लाल याच्यावरच हे करायचं आपल्याला, फ्राय करायचं. इकडे माझी हे बघा मस्त असं थोडासा ऑरेंज ऑरेंज कलर झाला आहे, गोल्डन ब्राऊन बोलतो त्याला. हे बघा ही सगळी मच्छी अशी अशी टाकायची, थोडी मिडियमच फ्लेमवर, माझी मीडियम फ्लेमच आहे. हे चिकटलं ते काढून घ्या. त्याच्यात थोडंसं अलगद असं नुसतं पसरवायचं अलगद. त्याच्यावर दिला हा झाकण. आणि आता रशासाठी बघा एक ग्लास घेतला मी इथं पाणी होता, म्हणजे रस्सा एकदम पातळ नको आहे, थोडा मीडियमच ठेवायचा, कारण आपण इथे ह्या कालवणासाठी वाटणचा अजिबात वापर करायचा नाही आज, त्याच्यामुळं रस्सा ना एकदम पातळ नाही होता कामा ना, म्हणून थोडा पाणी कमी ठेवणार आहे मी. आता यो ओतून बघू आपण किती होतं आहे, थोडासा वतायला लागेल अजून. मच्छी कमी जास्त असतं त्याच्यावर अवलंबून असतं पाणी किती टाकायचं किती नाही. आता गॅस बघू शकता मीडियम ह्याच्यावरच आहे. आणि इथे एक तुम्हाला मी टिप्स सांगणार आहे, ती म्हणजे हे रशाचं पाणी ना थोडीशी वाफ आली ना की आधीच पहिलं थोडंसं टाकायचं, सुवासिक एकदम मस्त टेस्टी कालवण तयार होण्यासाठी. आता बघा एक एक दोन सेकंद फक्त गरम होऊन द्यायचं, गरम न होताच पहिले टाकायचं. तुम्ही बोलाल आता असं कसं, तर थोड्या वेळात आपण जो गरम होईल तो टाकला ना की चव चांगली येतं. आता बघा थोडासा इथे लाल लाल झाला आहे, आता थोडासा पाणी टाकायचा, पूर्ण सगळा नाही ओतायचा, थोडासा. हा बघा, आणि आता हा होऊ दे गरम. आता करायचा गॅस फास्ट. तर ह्यो पण चांगला तापला की टाकून देऊ आपण. तर मस्त वास सुटला एकदम सुवास रश्श्याचा. हे बघा असा उकळ आला, आता हा पण पाणी टाकायचा आपण, हलगच टाकायचा कारण जास्त कमी नको व्हायला. तर हे एवढा मला तिघांना पुरेसं आहे, तरी मी थोडंसं ॲड करते कारण थोडंसं आटून पण जाईल ना, एकदम थोडासा बस.
आणि आता थोडा उकल पण येईल त्याच्यात, लगेचच आपल्याला चिंचेचा कोल काढला आहे तो टाकायचा. बघू शकता कलर बघा एकदम डार्क रशाचा. आणि हे ना ह्याला आपण लिपलिप्त, कमी रसाचं म्हणजे लिपलिप्त बोलतो आम्ही. तो जसं कमी रसाचं लिपलिप्त केलं ना की टेस्टी कालवण. बघा थोडंसं तो उकळ यायला पाहिजे ना, पटकन झाकण ठेवून द्यायचं. आणि इथं काय आपण गरम मसाला पण एकदम शेवटी टाकतो भाजी बिजीत, तो ह्या रशाच्या कालवणात आधी टाकायचा थोडा. टिप्सच समजा ही, कारण की चांगला लागतो टेस्ट. हे बघा आता इथं मी मटण मसाला घेतला आहे, माझा चिकन मसाला पण संपला आहे आणि दुसरा घरी कुठलेला असा तो आगरी गरम मसाला तो पण संपला आहे. तर आता मी मटण मसाला वापरते, असं काही नाही जो आपल्याकडे कुठला असेल तो वापरू शकतो, पण जास्त करून ना चिकन मसाला मी टाकतं, नाही तर मग घरी केलेला गरम मसाला काळा, त्याच्याने चव येते चांगली. आता कधी असं संपला बिंपला तर मी वापरते मटण जो असेल तो. तर बघू शकता उकळ आल्या मस्त, हा मस्त वास. आता हा चिंचेचा कोळ आहे तो तर मी पहिला एक पळी टाकतं, सगळंच टाकायला लागणार आहे, थोडंसं आपल्याला आंबटच पाहिजे ना. पण हे पण विसरायचं नाही की आपण आधी लिंबू टाकलाय, नाही तर एकदमच आमटीच बनल त्याची. हे बघा एवढा तुम्हाला जेवढं आंबट लागतं ना तेवढं तुम्ही टाकू शकता. मी सगळं टाकलं आहे आणि आता करायचा मिक्स. आणि हा कालवण ना जास्त शिजवायला नको, लगेच शिजतो तो मच्छीचा, नंतर ना पटकन विरघळाची पण भीती वाटते, म्हणजे पाच दहा मिनिटात शिजतो तो. आता तसा उकळू दे. बघा गॅस माझा मीडियम याच्यावर आहे आता, एकदम फास्ट नाही, मीडियम याच्यावर आहे, नाही ते एकदम आटेल. आणि याच्यावर ठेवते झाकण आणि आता एकदा टेस्ट करून बघायची आणि त्याच्यात गरम मसाला टाकायचा. <coughs> सॉरी, हे बघा उकल येते. आता मी गॅस केला आहे बारीक आणि आता टाकते गरम मसाला. हे बघा एवढा गरम मसाला टाकतं, थोडंसं अलगच हाताने ढवळायचा, एकदम जोरात नाही ढवळा मारायचा, नाही तर मग ती मच्छी थोडी नरम असते ना, ही पटकन विरघळाची तुटाची. आखेच्या आखे पीस कसे रशात चांगलं दिसतं आणि खावायला पण मस्त वाटतं ना. आता एक त्याला दोन मिनटं उकळू दे आणि मग मी करणार आहे याची टेस्ट. थोडं आंबट मीठ कमी जास्त काय वाटतंय ते टाकायचं मग परत ठेवलं आहे. बघू शकता आता येऊ मी थोडासा घेते रस टेस्ट करायला, टेस्ट करते मी तुम्हाला सांगते. मंडळी तर रस्सा आपला एकदम झणझणीत असा मस्त झालेला आहे, आंबट पण बरोबर झालेला आहे, पण आता थोडंसं मीठ कमी वाटते, त्यामुळे मी मागाशी किती टाकलं होतं, दोन आणि थोडा चमचा म्हणजे खडा मीठ टाकलेला, बरोबर. आता मी काय करतो कधी पण पहिला खडा मीठ टाकतं आणि मग नंतर कमी जास्त वाटलं की बारीक टाकतं, कारण विरघळायला पण पाहिजे ना. हे बघा ते एवढं टाकते, एकदम जास्त नको, थोडंसं तुम्हाला दिसते हा बघा एवढा बास होईल. आता काय करायचं माहिती आहे, एक अलगज ढवळा मारायचा ते मिठाचं झाकण लावून घेते पहिले, त्याच्यात वाफ जाईल नाही तर मीठ ठेवून देते. मला आणि ही एवढी कोथिंबीर टाकून घ्यायची याच्यात. तो ब्राउनिशपणा येतं ना शेवटी, ती कोथिंबीर थोडीशी आधी टाकली ना की येतं. मी जेव्हा पहिली पहिली कालवणं बनवायची ना तेव्हा मला समजतच ते ब्राउनिशपणा आई बी लोकांच्या ह्याच्यात येतं ना, तर माझ्या ह्याच्यात की नाही येत. माझं पण कालवण एकदम चांगलं व्हायचं, पण ते बोलू ब्राउनिशपणा तर मला नंतर समजलं की ती कोथिंबीर थोडी आधी टाकायची शिजायची, म्हणजे त्याचा तो मस्त अशी तर्री पण येतं आणि थोडासा ब्राउनिशपणा अशा चांगलं उतरतं. बघू शकता कालवण एकदम मस्त रेडी झालं आहे. आता बघू शकता एकदम जास्त शिजवायचंच नाही, नाहीतर मग विरघळतं, काय गरज नाही तेवढी शिजवायची. आता एक झाकण ठेवायचं आणि दोन मिनटात गॅस बंद करून टाकायचं. इथं बघू शकता आपली दोन मिनटं झाली आणि मस्त असं थोडं थोडंसं ब्राउनिशपणा येतं आहे. आता तो गॅस बंद केला ना की चांगला ब्राउनिशपणा उतरेल त्याच्यात आणि अशी मस्त तरी येईल. बघा झणझणीचा वास तर मस्त सुटला एकदम. तर गॅस मी करते बंद. चला तर मंडळी या खायला लाल माशाचं कालवण, मस्त असं झणझणीत आगरी स्टाईल लाल माशाचं कालवण, झणझणीत कालवण.